सहा वर्षाच्या पोटच्या गोळ्याच्या गळ्यावरच कुऱ्हाडीनं घाव घालून त्याचे दोन तुकडे केले आणि स्वतःही तणनाशक औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न करण्याची धक्कादायक घटना सोमवारी साडेनऊ ते दुपारी साडेबाराच्या दरम्यान घडली आहे. कुर्डुवाडी करमाळा मार्गावरील कव्हे येथील महादेववाडी ते कव्हे पालखी मार्गावरील बोगद्याजवळ राहत्या घरी ही घटना घडली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी चर्चेत तर्कवितर्क लावतायत. दरम्यान कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात या महिलेचे सासरे नारायण जगन्नाथ चोपडे यांनी फिर्याद दिली आहे. तर प्रणव गणेश चोपडे असं मृत मुलाचं नाव आहे. चोपडे कुटुंबियांनी सकाळी साडेनऊच्या सुमारास एकत्र जेवण केलं. त्यानंतर सासरे नारायण आपली पत्नी पार्वती यांच्यासह धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात मौजे पिंपळगाव येथे नातेवाईकांच्या लग्नासाठी गेले होते. त्यावेळी दुपारी साडेबाराच्या सुमारास सून कौशल्या उर्फ कोमल हिच्या सासऱ्यांना फोन आला. फोनवर रडत रडतच तिने मुलांना घरी लवकर येण्यास सांगितलं. त्यावेळी काय झालं असं विचारलं असता ती रडू लागली. नातू प्रणवला फोन देण्यास सांगितलं. त्यावेळी त्याला घरातच छाटलंय असं कौशल्या हिने सांगितलं. त्यानंतर तिने फोन कट केला. नारायण यांनी आपला मुलगा गणेश आणि कौशल्या यांचा भाऊ नवनाथ जगताप यांना तातडीने घरी जाण्यास सांगितलं. दोघांनी घराकडे धाव घेतली असता त्यांना फोन करून कीटकनाशक पिऊन कौशल्या घरापुढे लोळत आहे असं सांगितलं. त्यांनी आत जाऊन पाहता चिमुरडा प्रणवचा मृतदेह दिसला. त्यानंतर ते हब त्यानंतर ते हबकून गेले. दरम्यान घराजवळ असलेल्या नवनाथ यांनी कौशल्या यांना घेऊन खासगी रुग्णालयात दाखल केलं. नारायण यांना मुलगा गणेशचा फोन आला. त्यांना कौशल्या हिला दवाखान्यात नेलं असून मीही दवाखान्यात जात असल्याचं सांगितलं. दरम्यान पुतण्या सतीश चोपडे यांना फोन केला. त्यावेळी त्यांनी प्रणवचं काही सांगू शकत नाही, त्याला कुऱ्हाडीनं वार करून ठार मारलंय असं सांगितलं. सून कौशल्या हिनं नातू प्रणव यास कुऱ्हाडीनं अज्ञात कारणावरून जीवे ठार मारून स्वतःही atmahatya करण्यासाठी घरात असलेलं तणनाशक हे विषारी औषध पिलंय. सासरे नारायण जगन्नाथ चोपडे यांच्या फिर्यादीवरून सून कौशल्या हिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कौशल्या हिचे यापूर्वीचे वर्तन सरळ होते. तिने असे टोकाचे पाऊल का उचलले असावे याबाबत आश्चर्य आणि साशंकता व्यक्त होतीये. एकाई एवढी क्रूर कशी काय होऊ शकते आणि त्याचं कारण तरी काय असावं याबाबत मात्र उलट सुलट चर्चा सुरू आहे.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.